नऊ फेब्रुवारी रोजी सेलू येथून दोन मित्रासोबत निघून गेलेल्या अनिकेत बळवंत शेरे यांची माहिती देणाऱ्यास देणार एक लाखाचे बक्षीस. संपर्क निकिता शेरे, सेलू, जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यात असलेल्या हादगाव बुद्रुक जिल्हा परिषद सर्कलच्या सर्व गावातील शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या शेतरस्त्यांची कामे पूर्ण करून ऊस वाहतुकीची समस्या सोडविली आहे. यासह इतर समस्या मार्गी लावण्यासाठी विविध विकास कामे सुरू आहेत. पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर हादगाव बुद्रुक जिल्हा परिषद सर्कल हे विकासाचे मॉडेल बनणार, अशी ग्वाही वाल्मिकी अर्बन बँकेचे चेअरमन अनिलराव नखाते यांनी दिली आहे. पाथरी तालुक्यातील हादगाव बुद्रुक सर्कलमधील नोकरी, व्यवसाय व मुलाच्या शिक्षणासाठी सेलू येथे वास्तव्यास असलेले नागरिक रविवार अकरा जानेवारी रोजी रात्री सात वाजता हॉटेल गुरुकृपा सेलू येथील सभागृहात सपत्नीक स्नेहमेळाव्यास सहभागी झाले होते. यावेळी संवाद साधताना अनिलराव नखाते बोलत होते. व्यासपीठावर आण्णासाहेब आमले, जालिंदर क्षीरसागर, गंगाधर ढोले, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा भावनाताई नखाते, खेडुळा उपसरपंच दत्तराव वराडे, जगन्नाथ बापू हरकाळ, हादगाव बुद्रुकचे सरपंच बिभीषण नखाते, रामप्रसाद डुकरे, पांडुरंग डुकरे, संदीपान हरकाळ, डॉक्टर हनुमंत नखाते आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना अनिलराव नखाते म्हणाले की, हादगाव बुद्रुक येथील विजेची समस्या कायमस्वरूपी सोडवली आहे. जिल्हा परिषद सर्कलच्या सर्व गावात शेती रस्ते, पांदन रस्ते, वीज पुरवठा, अंतर्गत रस्ते यासारखी कोट्यावधीची विकास कामे सुरू आहेत. यासाठी आमदार राजेशदादा विटेकर यांची भक्कम साथ लाभली आहे. या भागात भूमिपुत्र म्हणून विकासासाठी निधी आणण्यात कमी पडणार नाही, अशी ग्वाहीही अनिलराव नखाते यांनी दिली. दत्तराव वराडे यांनी बोलताना म्हणाले की, हादगाव बुद्रुक सर्कलमधील सर्व गावात विकास पुरुष अनिलराव नखाते यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू केली आहे. आगामी काळात निधी कोठे खर्च करा करायचा अशी स्थिती निश्चित येईल, असे सांगितले. संदीपान हरकळी म्हणाले की, सर्वसामान्यांच्या विकासाची जाण असलेले कर्तव्यदक्ष लोकप्रतिनिधी आणि सूक्ष्म विकासाचे नियोजन अंमलबजावणीत हातखंडा असलेले माजी मंत्री कैलासवासी स गो नखाते यांचे कौशल्य अनिलराव नखाते दाम्पत्याने जपले आहे. युवक नेतृत्व म्हणून अजिंक्य नखाते राजकारणात सक्रिय होऊन जनतेचा सेवा करत आहेत. भावनाताई नखाते म्हणाल्या की, नखाते कुटुंब राजकारणापेक्षा समाजकारणाला प्राधान्य देते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमदार राजेशदादा विटेकर यांच्या नेतृत्वाखाली हादरग हादगाव बुद्रुक सर्कलचा चेहरा मोहरा बदलण्याचा आम्ही वसा घेतला आहे. विकासासाठी नखाते कुटुंबाला पाठिंबा द्यावा, असे आवाहनही त्यांनी केले. सूत्रसंचलन पांडुरंग नखाते यांनी केले, तर उपस्थितांचे आभार शुभम कनसे यांनी मानले. या मेळाव्यास महिलासह पुरुषांनी हजेरी लावली होती. दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu.